प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी सोपी भाषणे. चला आपण भाषणाला सुरुवात करूया. आदरणीय अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे व जमलेल्या बालमित्रांनो, मी तुम्हाला जे चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सचिन आहे. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.